नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मुस्लिम समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असून मुस्लिम समाजाचे प्रश्न सोडवणार आहे. जातीपातीचे राजकारण मी कधी केले नाही, करत नाही आणि यापुढेही करणार नाही. मुस्लिम समाजासह सर्व समाजातील जनतेने माझ्यावर मोठा विश्वास ठेवून सर्वांनी मला दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मोठा मताधिक्याने विजयी केले. मुस्लिम समाजाने दाखवलेला हा विश्वास मी कदापि विसरणार नाही. समाजातील सर्वसामान्य घटकाला न्याय देण्याचा माझा प्रयत्न कायम राहील. सर्वांना सोबत घेऊन आपल्याला चौफेर विकास करायचा. सत्ता असो अथवा नसो, मुस्लिम समाजाने नेहमीच आमच्या परिवाराला साथ दिली आहे. त्यामुळे हा समाज विकासापासून वंचित राहणार नाही, यासाठी मी कटिबद्ध राहून काम करेन. अडचणीच्या काळात मुस्लिम समाज बांधवांनी देखील सामाजिक जबाबदारीचे भान ठेवून वेळोवेळी मदत केली आहे. कोरोना महामारीच्या काळात मुस्लिम समाजातील व्यक्तींनी पुढे येऊन काम केले होते. शिवेंद्रराजे भोसले यांनी मुस्लिम समाजासाठी तीस लाख रुपयांचा निधी दिल्याबद्दल मुस्लिम समाजाने त्यांचे आभार मानले आहेत. या निधीच्या माध्यमातून समाजाच्या शैक्षणिक, सामाजिक आणि धार्मिक प्रकल्पांना बळ मिळणार आहे. याचबरोबर मुस्लिम समाजाने शिवेंद्रराजेबद्दल कृतज्ञता व्यक्त करत भविष्यात त्यांच्यासोबत ठामपणे उभे राहण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. समाजाने शिवेंद्रराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली एकत्रितपणे कार्य करण्याची द इच्छा दर्शवली आहे, ज्यामुळे सामाजिक एकोपा आणि प्रगतीला चालना मिळणार आहे.